मी झेलम नारायण शिंपले. आज मी अपक्ष उमेदवारी म्हणून फॉर्म दाखल केलेला होता. मला ट्रॅक्टर हे चिन्ह भेटलेलं आहे. तरी मी एक सर्वसामान्य कुटुंबातील व रस्त्यावरील सर्वसामान्याच्या हाकेला धावून येणारं नेतृत्व आहे. तरी मला मतदार आणि बंधू आणि भगिनींनी मला एक मतदानरूपी आशीर्वाद देऊन विजयाचा गुलाल लावा ही कळकळीची व नम्रतेची विनंती.
सर, तुम्ही मतदार
शेतरस्ते असतील, शाळेची विद्यार्थी संख्या असेल व सर्वसामान्याचे काही हॉस्पिटलचे, दवाखान्याचे कामं असतील व परिसरात माझ्या कुठला एखादा इंडस्ट्रीज, कारखाना व जिथे की महिलांना उद्योग व्यवसाय उपलब्ध होईल व युवकांना व्यवसाय उद्योग उपलब्ध होतील व त्यांना मजुरीची आवश्यकता असल्याने ते बाहेरगावी जाऊन शिनी मजुरी करतात. त्याच्यामुळे स्थानिकचे युवक माझ्या गावी राहून शिनी मजुरी किंवा जॉब करतील, त्याच्या असे आश्वासन मी देतो व प्रयत्नशील राहील मी करण्यासाठी.
मला एक सांगा सर, आपण अपक्ष उमेदवारी दाखल केला, तुमच्यापर्यंत कोणत्या पक्षाने आतापर्यंत तुम्हाला म्हणजे संधी दिली नव्हती का निवडणुकीसाठी उभारण्याची?
मला सर्व पक्षाने संधी दिली ती, पण मी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून लास्टच्या क्षणापर्यंत विश्वास होता की मला भारतीय जनता पार्टी कुठेतरी समाविष्ट करून घेईल, पण घेतलेले नाही आहे. त्याच्यामुळे मी एकनिष्ठतेचा कुठंतरी तडा गेला व मी नाराज असल्यामुळे मी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे व ठेवलेला आहे.
मला सांगा सर, आता अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे तर तुम्हाला साधारण जनतेमध्ये पोहोचावं लागेल. जनता तुम्हाला प्रश्न विचारेल मग की तुम्ही पक्ष सोडून अपक्ष का राहिलात, तर त्यांचं उत्तर काय असेल तुमच्याकडे?
मी सांगेल, मला एकनिष्ठेचे फळ भेटलेले नाही, त्याच्यामुळं मी अपक्ष उभा राहिलेलो व सर्वसामान्याच्या हाकेला धावून येणारा माणूस आहे मी. सतत जमिनीवरी व मातीवरी असणारा माणूस म्हणजे मी सर्वसामान्याच्या.
सर, तुम्ही आता
सामान्य कुटुंबातील माझे मित्र असतील, ते माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत व मी त्यांच्याच आधारावर निवडणुकीत उभा राहिलेलो आहे. ठामपणे माझा ठाम निर्णय घेतलेला आहे व विजय माझा नक्कीच होईल. तरी मतदार बंधू आणि भगिनींनी मला मतदाररूपी आशीर्वाद द्यावे.
सर, आता तुम्ही पंचायत समिती गणासाठी उभा राहिले आहात शिराढोण, तर जिल्हा परिषदेला तुमचं मतदान कोणाला असेल?
मी आता सध्या तर सांगू शकणार नाही मी जिल्हा परिषदला कोणासोबत असेल, पण माझा एक शिक्का पंचायत समितीचा मी तेवढाच पुरतं बोलेल. माझं चिन्ह हे ट्रॅक्टर हे आहे. ट्रॅक्टर चिन्हासमोरील मतदार आणि बंधू आणि भगिनींनी सर्वसामान्यांनी मला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा ट्रॅक्टरसमोर बटन दाबून, एवढी मी मतदारांना विनंती करतो कळकळी.
तुमच्या वरिष्ठ नेत्याच्या सभा होणार आहेत का? जसे की समजा ओबीसी समाजाचे जे नेते आहेत त्यांच्या काही सभा आहेत का शिराढोणमध्ये?
मी आत्ता तर काही सांगू शकणार नाही. मला सभेची तारीख भेटली कुठल्या वरिष्ठ नेत्याची मी तर सांगेल निश्चित.
धन्यवाद.